समृद्धी महामार्ग आमने इंटरचेंज इथून बदलापूर जे एन पी टी ला जाणारा रस्ता इथे पाहू शकता. पनवेल सत्तेचाळीस किलोमीटर आणि जे एन पी चौसष्ट किलोमीटर असा बोर्ड लावलेला आहे. आपल्याला जर बदलापूरला किंवा कर्जतला जायचं असेल तर कसे जावे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भारतातील सर्वात लांब रस्ता, सर्वात लांब महामार्ग. कल्याण सापे रोड आणि कल्याण सापे रोडवरील आमने इंटरचेंज ज्याला म्हटलं तर ते आमने इंटरचेंज हा जो रस्ता हा नागपूरहून येऊन मुंबईला जाणार आहे आणि समोर जे रस्ते दिसत आहेत ते मुंबई मार्गे येऊन इकडे नागपूरच्या दिशेने जाणार आहेत. तर मी योगेश मावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे ते तुम्हाला ज्या मुंबई नाशिक महामार्ग आहे त्या मुंबई नाशिक महामार्गावरून येऊन जेव्हा आपला कर्जत बदलापूरला कसं जाता येईल ते दाखवण्यासाठी आलो. त्यासोबत नागपूरहून येताना कर्जत किंवा बदलापूरला जाताना कुठला वर आणि कसे जावं लागते ते दाखवण्यासाठी आलो. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवू इच्छितो की हा कल्याण सापे रोड आहे. कल्याण सापे रोडवर हा तुम्ही पाहू शकता इथे मागे हा आहे आमने इंटरचेंज. हे बघा, या आमने इंटरचेंजवर या ज्या गाड्या जाताना दिसत आहेत या नागपूरसाठी जाणाऱ्या गाड्या. हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि याचा अपडेट मी आता तुम्हाला पुढे देतोय की बदलापूर कर्जतसाठी कसे जाता येईल ते. चला पुढे जाऊयात, कारण आपल्यासाठी आपली मराठी. हा नागपूर मार्ग येणारा मार्ग जो इकडे तुम्ही पाहू शकता बोर्ड लिहिला आहे मुंबई एकोणसत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे ब्याण्णव किलोमीटर. तर आपण जे आलो, मी तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं होतं की अगोदर की आपल्याला जर बदलापूरला किंवा कर्जतला जायचं असेल तर कसे जावे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. इथून साधारणतः दोन एक किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा आहे, जो मुंबईकडे येताना टोल भरला जातो शेवटचा, तो टोल प्लाझा इथून साधारण दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे. जेव्हा तुम्ही टोल प्लाझा पार करता मुंबईकडे येताना त्यावेळेस जसे तुम्ही टोल प्लाझा पार करा एक दीड किलोमीटर साधारणतः दोन किलोमीटर जास्त अंतरावर तुम्ही या त्यावेळेस तुम्हाला इथे रस्ता डिवाइड झालेला दिसेल, दुभागलेला दिसेल. तुम्ही पाहू शकता नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आणि इथे जो रस्ता दुभागला गेला आहे. तुम्ही जेव्हा टोल प्लाझावरनं इकडून येता, समजा तुम्ही टोल प्लाझावरनं आलेत आणि सुसाट तुम्हाला मुंबईला जायचं आहे किंवा बदलापूरला जायचं आहे, तर मुंबईला जायचं असेल तुम्हाला तर तुम्ही या ठिकाणाहून असे सरळ जाणे, हे पाहू शकता मुंबईसाठी लिहिलेलं आहे मुंबई वडोदरा. आणि जर तुम्हाला बदलापूर कर्जतला वगैरे जायचं असेल तर इथून बघा रस्ता दुभागला गेला आहे, इथून रस्ता दुभागला गेला आहे. इथे भुयारी मार्ग आहे, तुम्हाला भुयारी मार्गातून वळण घेऊन आपल्या जो डाव्या हाता आहे डाव्या हाताला वळण घेऊन तुम्हाला बदलापूर किंवा कर्जतला जावे लागणार आहे. आणि जर मुंबईला जायचं असेल तर सरळ जाणे. आणि तुम्ही जर बाजूला हा रस्ता बघाल तर इथे बाजूला रेस्टवे बनत आहे. त्या रेस्टवेमुळे जे तुम्ही आराम वगैरे करू शकता. बदलापूर वगैरे याल त्यावेळेस तुम्हाला इथे आराम करायला रेस्ट एरिया बनत आहे. त्या रेस्ट एरिया बनल्यावर तुम्ही रेस्ट केल्यानंतर या मार्गाने इथे पुढे तुम्ही मुंबईच्या दिशेने जाऊ शकता. इथे बऱ्याचशा गाड्या येत जात आहेत. मला मी कन्फ्यूज आहे थोडा एक्झॅक्टली काय आहे ते. तर इथे हॉटेल बनलं आहे. ओके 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 इथे हॉटेल बनलं आहे. याचा देखील मी तुम्हाला व्हिडिओ क्लिअर कट दाखवतो पुढे जाऊन. समृद्धी महामार्ग आमने इंटरचेंज इथून बदलापूर जे एन पी टी ला जाणारा रस्ता इथे पाहू शकता. पनवेल सत्तेचाळीस किलोमीटर आणि जे एन पी ए चौसष्ट किलोमीटर असा बोर्ड लावलेला आहे. जसे आमने इंटरचेंज इथून आपण निघालो, टोल प्लाझा पार केला दोन किलोमीटर अंतरावर हे वळण आहे. वरचं जे ते मुंबईकडे जाणार आहे सरळ, आणि खालून जो रस्ता आहे हा आपल्याला जे एन पी ए बदलापूर कर्जतकडे घेऊन जाणारा रस्ता आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की जो कल्याण चापे रोड आहे ज्या ठिकाणी मी उभा होतो तो रस्ता तो रस्ता या ठिकाणी या रस्त्याला येऊन जोडला जातो. मुंबई नाशिक महामार्गवाला रस्ता. हे बघा, मी जो तुम्हाला मुंबई नाशिक महामार्गावर रस्ता बोललो तो रस्ता या ठिकाणाहून इथे पुढे या रस्त्याला दोन्ही जोडला जातो. तर जरा आपण पुढे पण जाऊन दाखवतो तुम्हाला कसा ते. समृद्धी महामार्गाचे हे वळण पुढे येऊन दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला जोडले जाते. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भारतातील सर्वात लांब रस्ता, सर्वात लांब महामार्ग. आणि पाहू शकता तुम्ही गाड्या, यातल्या लोकल गाड्या आहेत कल्याण वगैरे जे समृद्धी महामार्ग जाण्यासाठी ते वापरतात. रस्ता अधिकृतपणे सुरू झालेला नाहीये, परंतु शॉर्टकट असल्यामुळे लोक वापर करतात. सूर्यप्रकाश जास्त असल्यामुळे व्हिडिओ पाहिजे तर क्लिअर येणार, सर्व व्हाईट व्हाईट दिसत असेल. बघा, अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट झालेलो आहोत. हा जो रस्ता आहे तुम्ही पाहू शकता, हे बघा मागून हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसहून येणारा रस्ता आहे, जो पुढे या बाजूने आपल्याला कर्जतकडे बदलापूरकडे घेऊन जाणार आहे. इथे जे आत्ताच्या घडीला कामे सुरू आहे, इथे पिसे डॅम रोड आहे, कल्याण पिसे डॅम रोड आणि पिसे डॅमच्या मध्ये पाईपलाईन असल्यामुळे वरती जे आहे ते ब्रिजचे काम चालू आहे. जसे ते ब्रिजचे काम कंप्लीट होईल त्यानंतर पुढे गेल्यावर तीन अजून नदी आहेत, भातसा नदी, कालू नदी आणि एक अजून नदी. या तीन नद्यांवर एक ब्रिजचे काम सुरू आहे, ते आपण पाहूयात आणि पुढे जाऊयात. आणि अशा वेळी हा जो खाली रस्ता दिसत आहे हा पिसे डॅम रोड, सावध नाका ते पिसे, आणि याच्या मागे जे आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करूयात. आता जे कल्याणकडचे लोक किंवा जे काही इथले जवळपासचे लोक, ते लोक समृद्धी महामार्गावर जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतात. आपल्याला खरं हा रस्ता माहित नाही, परंतु आपण रस्ता शोधण्याचा प्रयत्न करीत आहोत. या ठिकाणावर एक वळण आहे जे पाईपलाईनला जाते आणि आपण पाहूया त्या पाईपलाईनच्या रस्त्याने जायला आपल्याला वाट मिळते का ती. पाहू शकता आता काय मिनिटापूर्वी आपण जे समोर समृद्धी महामार्ग दिसत आहे त्या समृद्धी महामार्गाच्या टोकाला होतो या बाजूला ज्या ठिकाणी कामे सुरू आहे तिथून आपण पुन्हा फिरून आलेलो आहोत आणि जो मुंबईसाठी वळण जातो त्या ठिकाणाहून ऑपोजिट साईडला इथे आलेलो. आणि ही जी आहे ही पिसे पाईपलाईन आहे. पिसे पाईपलाईनवर तुम्ही पाहू शकता पिलर्स बांधले गेलेले आणि वरती याच्या डेक लावला जाईल तेव्हा हा रस्ता पूर्ण होईल. आणि हा रस्ता जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस जेव्हा मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं पिसे कल्याण जो रस्ता दाखवला होता त्या ठिकाणाहून दाखवलं होतं की पुढे जो रस्ता येतोय मुंबई नाशिक महामार्गावरनं बदलापूर कर्जतला जाणारा तो रस्ता समोर नाही येतो. समोर तुम्हाला दिसत असेल, मी थोडा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. समृद्धी महामार्ग दिसत असेल हे पहा. तिथनं सरळ आल्यास आपण इथे येऊ या ठिकाणी पिसे डॅम रोड आणि इथून मग आपला हा सरळ रस्ता जो इकडे पुढे बदलापूर कर्जतच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. आता आपण इथून पुढे कर्जत बदलापूरच्या दिशेने जाऊयात आणि पाहूयात पुढे काय कसे काम झालेले आहे ते.